नमस्कार. आज आपण शिव खेरा यांचं ते खूप गाजलेलं पुस्तक आहे ना, यश तुमच्या हातात.
हो, You Can Win. <laughs> खरंच खूप प्रभावी पुस्तक आहे. लाखो लोकांना त्यातून दिशा मिळाली आहे.
बरोबर. म्हणजे ते फक्त यशाबद्दल नाही बोलत, तर यश मिळवण्यासाठी काय विचार करायला हवा, कसं वागायला हवं, यावर जास्त भर आहे.
अगदी. एक प्रकारे हे सेल्फ हेल्प म्हणजे स्वतःला मदत करण्यापलीकडे जाऊन वैयक्तिक आणि व्यावसायिक बदलासाठीचं एक मार्गदर्शन आहे असं म्हणू शकतो.
तर मग सुरुवात करूया त्यांच्या सगळ्यात महत्त्वाच्या मुद्द्यापासून, दृष्टिकोन म्हणजे ॲटिट्यूड.
हो, ॲटिट्यूड. खेरा म्हणतात की यशस्वी लोक काहीतरी वेगळं करत नाहीत.
ते प्रत्येक गोष्ट वेगळ्या दृष्टिकोनातून करतात. हे वाक्य खूप ऐकले, पण याचा नेमका अर्थ काय? म्हणजे फक्त पॉझिटिव्ह थिंकिंग?
नाही, तेवढंच नाही. म्हणजे पॉझिटिव्ह असणं तर आहेच, पण खेरा यांच्या मते दृष्टिकोन म्हणजे आपण परिस्थितीकडे कसं बघतो ती आपली निवड असते.
निवड.
हो, म्हणजे अडचणी आल्या की रडत बसायचं की त्याला आव्हान समजून सामोरं जायचं, ही निवड. आणि चांगली गोष्ट म्हणजे खेरा म्हणतात की हा दृष्टिकोन आपण शिकतो आणि बदलूही शकतो.
अच्छा, म्हणजे तो जन्मजात नसतो, तो घडवता येतो.
अगदी. आणि हीच बदलाची पहिली पायरी आहे. म्हणून ते वाक्य महत्वाचं आहे. विजेते वेगळ्या गोष्टी करत नाहीत, ते गोष्टी वेगळेपणाने करतात. दृष्टिकोन बदलला की कृती बदलते.
आणि याच दृष्टिकोनाला जोडून ते जबाबदारीबद्दल बोलतात. म्हणजे अपयश आला की दुसऱ्यांना दोष देणं सोपं असतं, पण
पण खेरा म्हणतात तसं करू नका. स्वतःच्या विचारांची, कृतींची जबाबदारी घ्या.
हे खरं तर खूप बेसिक वाटतं नाही का? पण यावर इतका भर का दिलाय त्यांनी?
कारण असं आहे की जोपर्यंत आपण जबाबदारी घेत नाही तोपर्यंत आपण ड्रायव्हर सीटवर नसतो, आपण पॅसेंजर असतो. इतरांना दोष दिला की आपण स्वतःला असहाय्य समजतो.
म्हणजे आपण बळी आहोत असं वाटत राहतं.
बरोबर. खेरा याला म्हणतात समस्येचा भाग होणे. जोवर आपण स्वतःला समस्येचा भाग मानत नाही तोवर समाधानाचा भाग बनणं शक्य नाही. जबाबदारी स्वीकारली की ताकद आपल्या हातात येते.
हे पटलं. आता पुढचा मुद्दा, सवयी आणि उद्दिष्टे, हॅबिट्स अँड गोल्स. याबद्दल तर खूप जण बोलतात. खेरा काय वेगळं सांगतात?
खेरा सवयींना आपल्या कॅरेक्टरचा म्हणजे चारित्र्याचा पाया मानतात. त्यांची ती ओळ खूप फेमस आहे, आधी आपण सवयी घडवतो.
नंतर सवयी आपल्याला घडवतात.
हो.
अगदी.
ते स्पष्ट करतात की चांगल्या सवयी लावणं सुरुवातीला त्रासदायक वाटेल, पण त्याने आयुष्य सोपं होतं. आणि वाईट सवयी त्या सुरुवातीला सोप्या वाटतात.
पण नंतर आयुष्य अवघड करून टाकतात. बरोबर.
आणि उद्दिष्टांबद्दल ते म्हणतात की ती एकदम स्पष्ट हवीत, मोजता येणारी, स्मार्ट गोल्स म्हणतात तशी.
कारण ती दिशा देतात.
म्हणजे सवयी म्हणजे गाडी आणि उद्दिष्टे म्हणजे रस्ता.
हो, छान उदाहरण आहे. उद्दिष्टे रस्ता दाखवतात आणि चांगल्या सवयी त्या रस्त्यावर चालणारी गाडी किंवा इंजिन आहेत. दोन्ही एकमेकांना पूरक आहेत. एकट्याने उपयोग नाही.
आणि या सगळ्या प्रवासात, म्हणजे यशाच्या प्रवासात, नीतिमत्ता, सचोटी याचं काय महत्त्व आहे? कारण आजकाल शॉर्टकट खूप दिसतात.
बरोबर, पण खेरा इथे खूप ठाम आहेत. ते म्हणतात, खरं यश, जी टिकणारी गोष्ट आहे, जी समाधान देते, ती नैतिक मार्गानेच मिळते.
म्हणजे शॉर्टकटने मिळालेलं यश खरं यश नाही.
ते तात्पुरतं असू शकतं, पण समाधान देत नाही. आणि महत्त्वाचं म्हणजे नीतिमत्ता आणि प्रामाणिकपणामुळे लोकांचा विश्वास मिळतो, आदर मिळतो. हे लाँग टर्म सक्सेससाठी खूप गरजेचं आहे. हे फक्त आदर्शवादी विचार नाहीत, तर प्रॅक्टिकल जगात टिकण्यासाठी आवश्यक आहे.
खरंय. पुस्तकात अजून बऱ्याच गोष्टी आहेत. संवाद कौशल्य, टाइम मॅनेजमेंट, बदल स्वीकारणं म्हणजे अडॅप्टेबिलिटी, सातत्य.
पर्सिस्टन्स.
हो, नात्यांचं महत्त्व पण आहे.
हो, पण या सगळ्याला एकत्र बांधणारा एक धागा मला वाटला, तो म्हणजे सतत शिकत राहणं, लर्निंग. अगदी बरोबर पकडलं. आयुष्यभर विद्यार्थी असणं, नवीन गोष्टी शिकणं, स्किल्स डेव्हलप करणं, हे फक्त प्रगतीसाठी नाही, तर बदलत्या जगात रेलेव्हंट राहण्यासाठी, टिकून राहण्यासाठी आवश्यक आहे.
म्हणजे शिकणं थांबलं की वाढ थांबली.
करेक्ट. खेरा तेच सांगतात. आणि हा दृष्टिकोन आपल्याला विनम्र ठेवतो. सतत काहीतरी नवीन शिकण्याची इच्छा असेल तरच मग संवाद कौशल्य, वेळेचा उपयोग यावर आपण मेहनत घेतो.
तर एकूणच काय, यश तुमच्या हातात हे पुस्तक म्हणजे फक्त कसं जिंकायचं हे सांगणारं मॅन्युअल नाहीये.
नाही, अजिबात नाही.
ते एक चांगलं समाधानी आयुष्य कसं जगायचं याचं एक प्रकारचं तत्वज्ञान आहे. म्हणजे सकारात्मक दृष्टिकोन ठेवा, जबाबदारी घ्या, चांगल्या सवयी लावा, ध्येय ठरवा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नैतिक मूल्यांवर ठाम राहा.
अगदी. आणि हे सगळं त्यांनी खूप सोप्या भाषेत रोजच्या जगण्यातली उदाहरणं देऊन सांगितलंय, त्यामुळे ते पटतं लगेच.
आणि मला वाटतं सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे हे पुस्तक वाचल्यावर कुठेतरी आतून वाटतं की अरे हो, हे आपल्यातच आहे सगळं, ती शक्ती आपल्या आत आहे.
बरोबर. तेच. यश बाहेरून कुठून तरी येणार नाहीये, ते आपल्या विचारातून, आपल्या कृतीतूनच येणार आहे हा विश्वास मिळतो आणि मग काहीतरी करण्याची प्रेरणा मिळते. पण जाता जाता एक विचार मनात येतोय. खेरा यांनी जास्त भर दिलाय तो आंतरिक गोष्टींवर, म्हणजे आपला दृष्टिकोन, आपल्या सवयी, आपली नीतिमत्ता, आणि हे निसंशय खूप महत्वाचं आहे. पण एक प्रश्न उरतोच की हे सगळे आंतरिक तयारी असताना सुद्धा जी बाह्य परिस्थिती असते, जी बऱ्याचदा आपल्या नियंत्रणात नसते, त्याचा आपल्या यशावर प्रत्यक्ष जगात किती आणि कसा परिणाम होत असेल?
हो, खरंय.
म्हणजे पुस्तकात या बाह्य घटकांवर तुलनेने कमी फोकस आहे.
हा विचार करण्यासारखा मुद्दा आहे.
हो, म्हणजे आंतरिक बदल आणि बाहेरचं वास्तव यातला समतोल कसा साधायचा किंवा हे द्वंद्व कसं हाताळायचं, यावर नक्कीच विचार करायला जागा आहे.